हॅलो गाईज, कशी आहेत तुमची तब्येत? मजेत ना? आम्ही पण मजेत आहे.
हा, हे जमतंय म्हणजे. हा.
आम्ही आता म्हैसूरला आलो आहे. कर्नाटकामधल्या सर्वात छान सिटी आहे म्हैसूर. म्हैसूरमध्ये खूप छान छान स्पॉट आहे बघायला. आता आम्ही म्हैसूरमध्ये म्युझियममध्ये आलो आहे. तिथे इतके मोठे म्युझिकचे इन्स्ट्रुमेंट आहे.
फोटो काढा एक एक कुठेतरी आठवण.
हा येशू.
पुढे पुढे बघ, ओके, कसं फुल
हे काय? हे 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 काय?
कळतच नाही काही अजून, कळतच नाही त्या वयाचा.
हे हे व्हिडिओ करायला.
पटपट चल रे. हा.
टेलिफोन बघ किती. खूप जुने जुने वाद्य होते त्याच्यामध्ये वाजवायचे. त्याच्यावर वर्ष सुद्धा लिहिले होते कोणत्या सालचे म्हणून.
पाय पडायलाय. हा, हे बघा,
इथल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्याकडे नोटीस केलं ना, तर असं वाटायचं की खरंच खरं खराचाच माणूस आहे की काय.
काढा वहिनी, आम्ही
पूर्ण इथं तुम्ही फेसच दिसायला, त्याच्या चेहरा सुद्धा दिसायला. मोबाईल, मम्मी, मोबाईल द्या बरं.
हे लावून दिसतं.
हो ना, मग ते आता दबलं गेलं.
तेव्हा इथं अजून भरपूर.
माझा मोबाईल.
मग
लगेच सिग्नल वाजते माहिती
असं येऊन द्या.
लयच भारी.
बनवलं तसं.
म्हैसूरला काय म्हैसूर.
बघा, गांधीजी सोबत काढा फोटो हा.
काय संग?
गांधीजी मामा.
ए अरे वा, ए श्रेष.
गांधीजीला पाया पडताना काढा.
ए या इथं काय गांधीजी के तीन बंदर करू आपण.
किती छान आहे.
ए यार, काढा हो.
हा. हा, थांबा.
गांधीजी किती बुरा मत बोलो, बुरा मत सुनो, बुरा मत
काढा लवकर.
थांबा, गांधीजी कडे.
बुरा मत.
काढले का? हो, ते शेताच आहे हो, शेतकरी.
ए, इथे राहू का? श्री, श्री.
बघू बघू बघू, सगळं बघू बघा.
राहा ना उभा.
छान आहे का बघा, इकडेच आहे.
येशू सोबत
यशू इथं उभा राहा.
तुमच्या दोघीचे फोटो
करायला शूट. चल.
चला, आता काही वेगळं असेल तिथं काढ.
हा, चला चला आता. हो, आता भरपूर झालं खरंच.
चला.
मम्मी चल. हे बघा ना. काय म्हणतो?
व्यवस्थित.
काय म्हणे?
यशू,
हो, काय म्हणे?
यशस्वी.
कुठे राज?
श्री दत्ता नरसिंह महाराजा.
यशू. म्हैसूरच्या राजाला
वडियार.
खरं खरं फोटो आहे.
हो, इंदिरा गांधी हो का? इंदिरा गांधी.
खरं खरंच आहे की राजा?
हा.
खरंच हा राजा आहे.
हो ना मग.
खरं खरं फोटो आहे म्हणायले.
फोटो काढा त्याचा.
हे
यशू.
विसरून जाऊ.
चला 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 चला.
उगाच वडायली आहे पोरगी आपली.
हे
तिचा पेज मागे लटकलेले आहे का बघा.
आंबा. हो, हे बघा, हे आहे.
किती भारी.
पाय.
तेच पाय.
काम केलं सगळं बघत जाऊ जरा. एक बार बघ.
डिटेलिंग किती आहे डिटेलिंग.
बनवलं कसं असल वर.
मेलाचे पुतळे. असेच पुतळे आहे तो कनेरीला. कोल्हापूर गेलेला सगळं.
हा, इथं काढा. चला, कार्टून लोक सगळे.
चला.
ए थांब इथे यार.
इथे इथे हा,
अरे वा, थांब. ए, श्री.
आई चल.
हा.
ए श्री.
हे दोन्हीच्या मध्ये थांब. यशू इकडे ये.
ए हा काढा.
कोणाच्या मध्ये?
इथं इथं.
ए श्रद्धा, आमचा काढ.
हा, माझ्या मोबाईल आता खूप काही.
तिकडे बघ, तिकडे बघ.
हम्म.
ए श्रेष.
एकटीचा काढ.
उभा टाक श्री.
श्री उभा टाकतो.
इकडून.
श्री ये रे इकडं.
ए यशू इकडे.
हम्म, चला
हा चला, ए हात लावू नये. हा चला.
चला.
देते, तू उभं टाक एकटी.
ए, काय करायला?
हो, तुला दुसरं दिलं.
ए
हे श्रेया,
अगं तू नको का?
काय झालं बेटा?
औषधी.
मारामाऱ्या करायची.
इथं थांब आरू. ये, थांब ये. ये, ये. हा, वैष्णवी काढ दे.
देऊ का? तिच्यासोबत एकटीसोबतच होते हा. This one Chinese instrument.
हम्म.
हे श्री, शांत बस. अक्कल तुला पण बाय.
साऊंड.
इंडियन
राहुल सरक मागं तू. राहुल, थोडं मागं सरक तू. यश, यशू.
यशू इकडे बघ माकडे.
नॉर्थ इंडियन.
सरक सरक मागं यशू.
हे उत्तरेकडचे व- वाद्य आपल्या म्हणजे अं, जम्मू काश्मीर, युपी, बिहार, उत्तर प्रदेश.
चमक. सरोद सरोद तसा असते ते बघा.
हे सूरमंडळ, सितार, हे सितार आणि सरोद वेगळं आहे.
चला.
तबला बर मध्ये नाही जाता येत राजा हा सावध.
बाई. चला चला.
ढोल.
किती काढायचे तेवढे. अगं पुन्हा सातशे किलोमीटर आहे, खरंच आहे. आपण इथं बघू त्या सगळं.
युरोपियन.
त्याच्यासाठी मोठा ठेवून जायचा. रेल्वेने तर आपण जाऊ शकत नाही. वेस्टर्न इन्स्ट्रुमेंटच नाही.
डमरू माहिती. हा.
ढोल डमरून ताशा.
वाजवायचं किती अवघड आहे बघा नाही प्रत्येक गोष्ट. आवाज येता.
फक्त पट हा घे, शूट घे, सगळं घे, मग सगळं घे.
येशू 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 येशू.
आत करा. अगं पळू नको.
काळी किती प्रकारचे वाद्य होते वाजवण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारचे वाज वाद्य होते. ते लहान लेकरांना बघण्यासाठी छान छोटे छोटे कार्टून केलेले, त्याच्यामध्ये येशू ते बघताय आणि तिथं हत्ती त्याच्यावर बसायचं म्हणते आहे येशू, पण तिथं अलाउड नाही, पण आम्ही गुपचूप बसवले. तुम्हाला म्हैसूर म्हैसूरचं हे सर्वात छान म्युझिकचं म्युझियम आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे म्युझिकचे वाद्य ठेवलेले आहेत. प्रत्येक भाषातले, प्रत्येक साईडचे, प्रत्येक दिशाचे, म्हणजे जसं की साऊथ इंडिया, पुन्हा बंगाली, प्रत्येकाचे ठेवलेले आहे. कशी वाटली तुम्हाला म्हैसूरची ट्रिप? तुम्हाला म्युझिकचं कसं वाटलं म्युझियम? कशी वाटली तुम्हाला म्हैसूरची ट्रिप? म्हैसूरमध्ये म्युझियम कसं वाटलं? म्युझिकचं सर्वात मोठं म्युझियम आहे हे.
हा येशू येशू.
तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.